त्याला मारहाण केली. आता आम्ही पोटल्या पैशाची रास्ता रोको झाला, 10 मिनिटात रास्ता रोको संपला, तिथं 100 नाही 200 मुसलमान आले असते. एक माणूस सुद्धा आमच्या त्याला कोणाला काय म्हणणार नाही ना. टोप्या घालून आले, दाड्या करून आले, पण तुम्ही जर एक गन लावलेला पोऱ्या जर बघून त्याला जर गर्दीमध्ये मारत असतील ते बरोबर नाही. नाही, आता कुठल्याही ठिकाणी हिंदू मोर्चा होते, हिंदू सभा होतात, पण तिथं आजूबाजूला सुद्धा मुसलमान दुकान असतात. आमचं एक सुद्धा माणूस त्याला कधी काही म्हणत नाही ना. म्हणजे याला पोलिसांनी थोडं, पोलीस फक्त एकतर्फीच चालले असं आम्हाला ते जाणवतं. आता पोलीस स्टेशनच्या भिंती जर याला भिंतीच्या बाहेर मारतात म्हणजे त्याचं ते दादागिरीच झाली ती.
साहेब, ते टपऱ्यावर सगळे हत्यारे विकतात ते बाहेरचे जेवढे बी आहेत ना, फक्त नावाला कुलपाचे दुकान आहेत आणि आतमध्ये सगळं तुम्ही चेकिंग केलं तर
सगळे टपरेवाले हत्यार आतमध्ये सगळे हत्यार विकतात.
आणून देतात, आणून देते तिथं नाही, त्यांना सांगावं लागतं तिथं, मग ते घेऊन येते.
आणून देते. चाकू, फायटर हे सगळ्या वस्तू त्यांच्याकडे आहेत.
काढून टाकायचे बाहेर.
पोलीस स्टेशनच्या भिंतीला आहे सगळं.
भिंतीला येते हत्यारं विकतात.
अनधिकृतच आहे ना, गाड्या अनधिकृतच आहे.
कारवाई पण झालेली आहे पहिले.
नाही नाही, हत्यारं तिथं ठेवून विकतात असं म्हणते का?
ते ऑर्डर घेतात, ते काय पाहिजे काय पाहिजे काय नाही ते मोबाईलवर फोटो दाखवतात आणि ते आणून देतात,
नाही नाही, इथं ठेवून नाही साहेब. हा, ते जागेवर पैसे घेतात, पाहते आधी विश्वासातला आहे का मग आणून देते.
त्याला पोच करतात.
हो.
जाऊ दे, दीक्षित साहेबांना
सगळ्यांना माहिती आहे.
आणि ते काही लिगल नाही, सगळे इलिगलच आहे.
आपल्या भिंतीला लागून आहे ना साहेब.
म्हणजे भिंतीला लागून आहे पोलीस स्टेशन.
पण कारवाई झालेली आहे ना पहिले त्या ठिकाणी.
झाले ना FIR आपल्याकडे नोंद आहे त्याच्या, आपल्या स्टेशन याचा नोंद आहे आपल्या FIRच्या याला.
5-6 कारवाई
इथं पोलीस स्टेशनच्या बाहेर असं असं करत असताना त्या लोकांवरती FIR दाखल झालेलं आहे, हे आजपर्यंत आपल्याकडे नोंद आहे सगळं.
चेक करतो ते.
चेक करा तुम्ही त्या लोकांचे, तुम्ही काय करता काय नाही ते चौकशी झाली पाहिजे. पोलीस स्टेशनच्या बाहेर असल्यामुळे त्याला अजून संरक्षण मिळतं.
प्रत्येक ठिकाणी असं आहे साहेब. आता आमची जे दौड आहे 25 वर्ष फक्त देशभक्तीचे, धर्मभक्तीचे, देवीचे गीतं म्हणत होतो आम्ही, ती पूर्ण महाराष्ट्रात चालती. आता तिथं गेलो ते आपलं गोडाऊन नाही का महानगर गॅस एजन्सीच्या तिथं, तिथं मध्ये एक मुसलमानाचं घर आहे, त्यांनी पाणी सोडून दिलं, डायरेक्ट पाईप लावून दिला रस्त्यावर, गटारीचं पाणी डायरेक्ट सगळ्या घरांनी रांगोळ्या बिंगोळ्या काढलेल्या आणि त्याच्यावर जाणून बुजून, पण दोन समाजात नको तेढ म्हणून आम्ही शांततेच्या मार्गाने आम्ही त्याच्यावर लक्ष न देता पुढे निघून जातो.
सगळं गटारीचं पाणी, गटारीचं पाणी.
पण जाणून बुजून जर असं होत असेल तर त्याची थोडीफार दखल घ्यावं पाहिजे.
बरं, असे प्रकार काय आजच घडला असं नाही, ते कायम घडत राहतात, दरवर्षी घडतात, रोज घडतात. पण आता हे जसं म्हणतात हे संयमाने घेतात, नको हे गोष्टी, नको अमुक नको तमुक, पण ते काय व्हायला लागलं, हे रोज काही ना काही सातत्याने घडवायला लागले. आणि हे बोर्ड हे आव्हानाचे बोर्ड आहेत, ते हे काय असे काही धर्माचे बोर्ड नाही, देवाचे बोर्ड नाही आहेत, हे आव्हान देणारे बोर्ड तयार केले. आमची ते एक FIR नोंदवून घ्या आणि तुम्ही तिथं जाऊन ते हे करून आम्ही वाटल्यास हे करतो, थांब ना तोपर्यंत FIR आपली नोंद करून घेऊ ना, आपली FIR नोंदवून घे आणि तू काय घाबरू नको, आम्ही आहे तिथं.
त्यांची झाली, त्याची FIR झाली.
झाली का? मग थांब, जाऊ नको, थांब.
काय गेली?
यांची केली असेल यांची.